नमस्कार, Anuja's kitchen and recipe tips या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण सांडग्यांची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटीभर सांडगे घेतलेला आहे. त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, थोडासा कट करून घेतलेला लसूण, बारीक कापून घेतलेला कांदा आणि थोडं शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे. ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला जास्त साहित्य देखील इथे लागत नाही. अगदी कमी साहित्यामध्ये अगदी छान अशी आपली ही भाजी बनवून तयार होते. तर इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये घेतलेले सांडगे हे कमीत कमी 1 ते 2 मिनटं मंद आचेवरती छान असे लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. मंद आचेवरती सांडगे भाजल्यामुळे सांडगे हे छान असे खरपूस भाजले जातात आणि त्यामुळे आपली भाजी खायला अगदी छान अशी तयार होते. तर तुम्ही बघू शकता इथे आपले सांडगे छान असे भाजले गेलेले आहे. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि राहिलेल्या तेलामध्ये परत एकदा आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे आहे. मोहरी जिरे छान असे फुलल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कट करून घेतलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण देखील आपल्याला तेलामध्ये छान असा परतवून घ्यायचा आहे आणि नंतर आपण त्यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकून घेणार आहोत. त्यानंतर बारीक कापून घेतलेला कांदा आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे आणि कांदा हा आपल्याला छान असा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर परतावा म्हणून आपण त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यामुळे कांदा हा लवकर परतला जातो, त्यामुळे नेहमी कांदा परतवताना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. इथे आपला कांदा देखील छान असा परतला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला त्यामध्ये मसाले ॲड करायचे आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा आपण त्यामध्ये घरगुती गरम मसाला टाकणार आहोत आणि चिमूटभर आपण त्यामध्ये हिंग टाकून घेणार आहोत. आता संपूर्ण मसाले आपल्याला कमीत कमी तेलामध्ये अर्धा मिनटं तरी छान असे परतून घ्यायचे आहे. मसाले परतवताना गॅस आपल्याला पूर्णपणे मंद करायचा आहे. तर अर्धा मिनिटानंतर आपले मसाले हे तेलामध्ये छान असे परतले गेलेले आहे. आता आपल्याला जेवढ्या प्रमाणामध्ये भाजी बनवायची आहे तेवढ्या प्रमाणामध्ये आपण त्यामध्ये गरम पाणी टाकून घेणार आहोत. इथे आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करूया आणि परत एकदा आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला देखील आपण थोडंसं मीठ त्यामध्ये टाकलेलं आहे. आता आपल्याला पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये भाजून घेतलेले सांडगे टाकून घेऊया. परत एकदा आपण ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आता आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे.
आणि आपल्याला भाजी ही छान अशी शिजू द्यायची आहे. भाजी थोडी शिजल्यानंतर आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत आणि आपली भाजी देखील इथे घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. इथे शेंगदाण्याचा कूट हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. फक्त कांदा टाकून तुम्ही ही भाजी बनवून खाऊ शकता, तरी देखील ही भाजी खायला खूप छान लागते. इथे मी 1.5 चमचा त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे आणि परत एकदा आपल्याला भाजी ही छान अशी शिजू द्यायची आहे. फक्त 7 ते 8 मिनिटांमध्ये आपली ही भाजी छान अशी शिजून तयार होते. तर आपण चेक करूया आपली भाजी शिजली आहे की नाही ते. तर तुम्ही बघू शकता 7 मिनिटांनंतर आपली भाजी ही छान अशी शिजून तयार झालेली आहे. परत एकदा आपण वरतून थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि गॅस आपल्याला बंद करायचा आहे. इथे आपली भाजी ही शिजून तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी छान अशी आपली सांडग्यांची भाजी इथे बनून तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. अगदी छान लागते. इथे आपली भाजी ही छान अशी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. Thank you.